आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
आता प्रत्येक गुंतवणुकीवर उत्तम परतावा मिळवा आणि आपल्या स्वप्नांना नवीन दिशा द्या. Shivpratap Multistate Cooperative Credit Society Limited Vita घेऊन आली आहे ठेवीदारांसाठी नवीन योजना. शिवप्रताप पतसंस्थेतील तीनशे पंच्याण्णव दिवसासाठीच्या ठेवीवर मिळणार नऊ टक्के इतके व्याज, पाचशे पंच्याण्णव दिवसासाठीच्या ठेवीवर साडेनऊ टक्के, तर पाच वर्षाच्या ठेवीवर मिळणार तब्बल साडेदहा टक्के इतके व्याज. विचार कसला करताय? चला तर मग शिवप्रताप मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये ठेव ठेवा आणि ठेवीवरील वाढीव व्याजदराचा फायदा घ्या. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नागपूर येथे खासदार संजय काकांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांच्याबरोबर चर्चा करून आज गुरुवारी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत टेंभू योजनेच्या विस्तारित योजनेस मान्यता देणार असल्याचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचे जाहीर केले.
फक्त जिल्हाच नव्हे तर दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्याला टेंभू योजनेचे पाणी मिळावे यासाठी प्रयत्नशील असल्याचेही त्यांनी सांगितले. विस्तारित टेंभू योजनेला मान्यता मिळावी यासाठी आठ टीएमसी अतिरिक्त पाण्याची तरतूद करण्यात आली असून सध्या सुरू असलेल्या योजनांना कोणताही धक्का न लागता या योजनेअंतर्गत खटावसाठी दोन पॉईंट पाच टीएमसी, Sangli साठी साडेचार टीएमसी तर सांगोल्यासाठी एक टीएमसी पाण्याची तरतूद स्वतंत्रपणे करण्यात आल्याचे खासदार संजय काकांनी सांगितल्याने यावर काय राजकीय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. निवडणुकीच्या तोंडावरच खासदार संजय काकांनी टेंभू योजनेची ही माहिती दिल्याने परत टेंभूचा श्रेयवाद उफाळून येतो का हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. पाहुयात काय म्हणालेत खासदार संजय काका पाटील.
विस्तारित टेंभू योजनेची सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे सुप्रमा उद्या नागपूर येथे कॅबिनेट बैठक होती, कॅबिनेट मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये याला मान्यता मिळेल. उद्याचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस Sangli जिल्ह्याच्या आणि Satara जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आहे. आठ टीएमसी पाणी आणि जवळजवळ सव्वा लाख हेक्टरवर चालणारी ही टेंभू योजना ही योजना पूर्णत्वाला जाते आणि आपल्या जिल्ह्यातल्या दुष्काळी तालुक्याला वरदान ठरणारी ही योजना निश्चितपणानं लवकरात लवकर पूर्ण होऊन शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा पाणी हे परिवर्तन करेल, समृद्धी आणेल, ही भूमिका या निमित्तानं मी व्यक्त करतो. यासाठी सेंट्रलमधून केंद्र सरकारमध्ये त्याला पर्यावरणाची मान्यता असेल किंवा जलसंपत्ती नियामक प्राधिकरण असेल, या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला. यामध्ये सगळ्यांनी आपल्याला मदत केली. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्र भाऊही आहेत, यामध्ये त्यांचं मोठं आपल्याला योगदान लाभलेलं आहे. तेव्हा या सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि उद्याचा दिवस जो आपल्याला जो चौदा डिसेंबरचा दिवस आहे त्यामध्ये आपल्याला निश्चितपणानं हा सुवर्ण अक्षराने लिहिणारा आपल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा परिवर्तनाची नांदी घडवणारा हा दिवस असेल हा विश्वास व्यक्त करतो. आणि या सगळ्यांचे ज्यांनी ज्यांनी अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, त्या सगळ्यांचं मनापासून मी या निमित्तानं जिल्ह्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.